माझा बदमास बापू आला, 1000 रुपये मागलो तर पैसे नाहीत म्हणते आणि त्या फुलझडीले 50,000 रुपये देते. मी लग्नाचं नाव घेतलो का आता दाबून बसते आणि त्याला आपला लग्न करतो म्हणते. याचा ना विष टाकून मारूनच टाकतो. बुद्धा धोरा आहे, केसाले डाय मारत जाते आणि बाया पटवत जाते. याची वय आहे का बाई पटवाची? नालायक कोता का होता, दिमाग खराब झाला आता माझा. अबे नैनी इकडंच येत आहे, तिले विचारून टाकतो आता. पटल तर चौदा ना तर इथे आगे येऊ द्या, येऊ दे आता.
काय आहे? काय आहे? हा? कधी बाई वगैरे बघितलीस नाही का?
पाहिलो, पण तुझ्यासारखी ना पाहिलो. पाहिलो पण ती भुली भुली बाई ना पाहिलो.
हा? ए, मी तुला सांगून ठेवते, माझ्या मागे मागे फिरायचं नाही. यानंतर माझ्या मागे फिरायचं नाही, कळलं?
टाकलशील, मी का तुझ्या माग माग फिरत होतो का? तू तर माझ्या माग माग फिरत आहे.
नाहीतर काय? असं का?
आणि फिरलो तर फिरलो, हा लत्ता का तुझ्या मायचा हो का तुझ्या बापाचा हो, सांग बरं.
मला काय बोललास ना तर चालून जाईल, पण माझ्या आईवर जायचं नाही, सांगून ठेवते तुला.
काहून तुझ्या मायचं नाव घेतलो तर दुःख लागला? तुझी माय माझ्या बापूकून लावू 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 50-50 हजार रुपये नेते, तर कधी गुलू गुलू खाते.
हो का?
ना तुला माहित आहे का?
काय?
तुझ्या बापूचा ना माझ्या, तुझ्या मायचा ना माझ्या बापूचा टिंगा टांगी कुता काती पोको पोको सुरू आहे. न माहित आहे का तुले?
म्हणून तू माझ्या मागे लागलायस का?
मग?
माझ्या मागे मागे यायचं नाही, सांगते तुला.
टाकलतील बेलदोले सांगतात तू, फुटून तोंडे टाकलतील तू.
चोमनचा त्या जरा जास्ती लावून घेऊ नकोस माझ्याशी, नाही तर जास्त वाजवलं तुला इथंच.
पाय तोतला नाही म्हणायचा.
तोतड्याला तोतडा नाही म्हणतो काय म्हणू?
तर तोतला तर का झाला, माणूस नव्हे मी का? माणूस नव्ह का म्हणतो? मोठी थाटली आहेत ते चिलम तोंडे, आमेल्या तोंडाचे.
जास्ती बोलू नको तोतड्या.
तोतड्या नको म्हणू.
नाही तर काय करशील?
तर बुक्की मारीन ना नाकामध्ये भळायला पाली.
ये, ये मार बरं, ये.
ये बरं, का करते तर तू?
हळा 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 हळा. शाला बोला, शाला मी घरी बघते, तुझा पत्ता नाही, इकडे का करते? हा शाला नाही ना सोबत भांडण करते रे, हा भांडण करते. हा
पाहिलं का चांदवान पोलकी जवान पोलावर येऊ येऊ बोलते.
ओ शेटजी,
बापू आता मला लागली येईल ना हिच्या वांग्याची मुकीत कापून ठेवतो.
वांग्याची मुक्ती तू वांगा विकते?
हो
वांगे विकते तू?
ओ शेटजी काय बोलता? मी तुम्हाला का वांगे विकणार दिसतंय का?
अरे चलो गोल वांगे विकते का लांब वांगे विकते?
वांगा विकते, तेल वांगा.
गोल वांगा.
हा
ओ शेटजी डोक्यावर पडले का तुम्ही?
का चला मग कहाची मुकी कापतो म्हणते?
मी तुम्हाला वांगे विकणार दिसतंय का? त्याला विचारा.
कोणत्या वांग्याची मुकी कापते रे?
तेल वांग्याची मुकी कापून ठेवतो म्हणलं.
त्याला वांग्याला विकते म्हणते. आणि माझ्या पोळा माझ्या चोकरा वाढतो, याव जाव याव जाव करते.
मी नाही येऊ पडत. हा मुलगा तुमचा नीट नाही आहे. बायांना बघितलं कसं येऊ येऊ पडते बाप्पा.
तर दवा नाव का बुदाव मी तर येऊ येऊ नाही पण इथं
अरे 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 चला
बाई पाहिलो का माझा आता कावला बावला देऊ होते.
चला तुम्ही दोघे एकामेकावरती याव जाव याव जाव पडते, मग काय केले का?
पोत काढत म्हणते का बापू, हात नाही लावलं आणि आता बोट नाही लावलं तरी पोताला सारखी कळते.
हळा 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 चला येऊ येऊ पडते, माझ्या चोकरा येऊ येऊ पडते.
शेटजी तुम्हाला एक मी उपाय सांगते, ऐका चांगलं नीट कान देऊन ऐका.
हा काय? हा हा बोल नी.
या या तुमच्या थुतूर तोंड्या पोराचं लग्न लावून द्या, म्हणजे व्यवस्थित राहील हा.
हा
तर कळलं तर तू माझ्याची लगन चिलम तोंडाची
अरे त्याला याचा डोका खराब झाला नाही, त्याला खराब झाला याचा डोका. पोरीच्या जातीनं जेवण नाही झाला, त्याला कमी जास्त करून टाकायला त्याला भांगड होऊन जाईल. हा तो चला, तू कशाला आली इथे?
मी आपली रस्त्याला जात होती, तर हा कसा टकामका बघते माझ्याकडे आणि नुसतं बघत नाही तर माझ्या मागे मागे फिरते.
हा आता शाला तू तिच्या मग त्याच्या मागं काल धावते, त्याच्या मागं काल त्याला त्याला धक्का देते, तू त्याला धक्का देते, त्याला तो धक्का मारते, तू नाही देते.
तोतला ती मोठा पावर तुला
ए तोतड्या, तू बी तसा जास्ती पटर पटर करायचं नाही आणि यानंतर माझ्या आईचं नाव मधात घ्यायचं नाही, कळलं का?
ताकवते तुझा मायचं नाव ताकवते ताकवते.
का करशील?
अरे अरे शाला थांब नाही बाबा, अरे थांब नाही बाबा.
माझ्या बापूले पाळली तू, माझ्या बापूले धगली, माझ्या बापूले.
येशील?
बापू इले थांबाल का, इले थांबाल.
येशील?
बापले तू वलू वलू येते बाप,
चला चौकरीच्या जात तेवढा मोठा चोकरावर जाऊन पडते.
समजत नाही इले अजिबात.
त्याला मला धक्का देते, मला धक्का मोठा मसाला धक्का देते.
सांगायचं का?
सांभाळून ठेवा.
जाना ये पुनले.
चालले मी.
लंबे दुलाचे.
ए तोतड्या तोतड्या, अर्धा
जाना ये कान्या वताचे. तोतला नको म्हणू न, तोतला म्हणलीत ना तुझा भलाल मारतो.
बलानं मारते रे शाला, बलानं मारते रे. हा शाला त्या छोकरीच्या मागा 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 येते आणि छोकरी पटवते, असं छोकरी पटवते शाला.
तर पतवून देणार
असं छोकरी पटवते रे.
तर पतवून देणार तर का मग?
चल घर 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 चल.
नाही तर ताईला मारते.
करते रे.